ए, पिन्या तो नशीब फुटका ना बाबा, गेली निघून. काय करतो आता? आता कुठं 5 लाख रुपये तिड भरले तेव्हा बाई केली रे, ती सुद्धा निघून गेली रे. यायला रडाय माणूस नाही राहिला, यायला आता जीवच देऊन टाकतो मग नको. सगळं नाच झाला. अरे माहिती एवढी आता ठ्याय ठ्याय होईल रे. मला माय मित्र म्हणशील पिण्या असं काय केलं रे, भेटतच नव्हती तर काय केलं पियायच्या करा. अरे गावात तोंड दाखवाय जागा राहिली नाही रे, त्याच्यापेक्षा मळ्यात येऊन बसलो रे. कसं व्हायचं,
ये बाय, हे का बरं एवढं एवढं?
कोण आहे?
अवघड झालं मग.
कोण आहे रे?
अहो मलाच ओळखू येईना, पण हे आपल्या मळ्यात काय करू राहिलं?
काय खरं नाही हो.
ते बैलगाडीत बसेल.
चला बरं, कोणी विचारू.
कुठं तरी यार पाहून जीव तरी द्या, नकोची. ए, मला कुणी कोण आबुदी आलती रे लग्न करायला.
ते अगं, ते पिढे रे.
भाऊ काय रे,
काय रे इकडे बसलाय?
का बाबूराव
काय रे एकटाच बसला रडत आहे?
काय झालं तुला?
लय वाईट दिवस आले,
तू तर तोंड जोड जोडू रडत सुटलाय.
आता काय करती, नाही जोडावं तर काय होणार.
काय झालं तुला? अरे जेव्हा लग्न जमत नव्हतं तो आवाल दोडा सोडावा आणि हिंडत होता.
काय बाबूराव
ए तुझ्या बोल, तोंडाने सांग, असं अंगाला नको बिलकुल, मोकळा बोल.
लय अवघड.
काय झालं? झालं काय?
हे बाई, हे पोर काय सांगा ना अभि.
आईला सांगाय गेलं तर पांगत.
अरे पण जेव्हा भाऊ तो लग्न होईल नव्हतं तवा एवढा इवाळला नाही, आता का म्हणून एवढं दोडा
हा आता लग्न होऊन उडायला लागला
दोडा सोडावा नाही ना बाई, पहिलाच दिवस आजचा.
आणि एवढ्या आपल्या आपल्या बाळ्यामध्ये तुला दुसरी जागा नव्हती का एवढं?
अरे काल तो एवढं धुमधडाक्यात लग्न झालं, रात्री 35-40 हजाराचा तो डीजे लावून अख्ख्या गावातले कार्टे नाचावले नाचावले बी नासावले बी.
हा नाचले. अरे नाचवले म्हणजे दारूच केवढ्याची झाली माहितीये का?
हा
50,000ची नुसती दारू आणली पोरं.
मग आज का म्हणून बोंबा मारी सुटला? कर्ज काढलं होतं काय
अगं ताई, आमच्या दारानं घुसली, मागच्या दारानं पळून गेली रातोरात.
तुही बायको? हे बाया
नंतर तोंड आणतोय मी.
काय? ए बरं ए, अरे तोंड आता तोंड तर राहू दे आता, तोंड कर थोडी आता, म्हणजे पुढून घातली आणि मागून निघून गेली.
हो
मग असं झालं काय?
आईला म्हणते ना, जी बाई ताटल्या लाताळीची तिनं गरज लाताळला मा.
हा. आणि मग
अहो मग पुढचे कार्यक्रम सुद्धा झाले नाही याचे.
काहीच नाही हो.
याला लगेच तोंड जोडायची पाळी आली.
अगं ते जाऊ दे, पण त्याच रात्रीला गेली ती.
हा ना बाई,
वरात झाल्यावर कस काय कार्यक्रम होते काय बोलत काय काय गेलं आल्यावर.
पहा ना बाई आता झालं.
हा.
आणि म्हणजे आज पहाटे गेली वाटत ती.
आज गेली काय?
हा ना, मला नेमकं डुकला लागला म्हण, मी फक्त संडासला जाऊन येते.
हा.
डबडा भरलं बुंक
अहो डबड भरलं न बुंग.
बघ खरे तिच्याबरोबर कलर येईल असतील त्या कुठे?
पळून. अहो कोणीच नाही ना करा, सापडा सूप झालं त्या गेल्या पळून.
ये बाबा आता अवघड आहे मग याचं.
अहो ते असं झालं, त्या लोकांचा फोन आला असल, हे बराबर रातोरात गेले.
का हो?
अहो 5 लाख रुपये भरले होते त्या बाईला.
आणि तो कुठून आले 5 लाख?
मी आणले म्हणजे तुमच्या मासारख्या कोणाच असे 5 घे 10 घे असे गोळा केले.
अहो ऋण काढून हा पिवळा केला घरच्यांनी आणि त्याच्यात ती बाई गेली बाई.
मग आणि एक बिगाव जमीन गहाण दिली पोरांना.
अरे, लय अवघड केलं तो.
याच्या शेंदूर लावून निघून गेली.
अरे असा चांडाळा असा मा सारख्याला बोलला असता, तिला मला दोघा नवरा बायको बोलला असता, माझ्याजवळ मा नातेवाईकाची पोरगी होती.
मग आता पहा ना
आता काय पाहतो?
आता काय पाहतो, आता तुला हळदीचा डाग लागला, तिचं काही लग्न होईल का?
हा मग हा
मामा, जरी हळदीचा राग लागला ना तर मी धुतला तांदूळ ए
हा. अरे बोगा तुझा तांदूळ, पण आमची पोर नातेवाईकाची लग्नाची, पण आता तुला हळद डबल लावली, 17 वखत लावली, पण तू दुसऱ्या झाला ना आता.
आता तू धुतला तांदूळ फक्त जगाला माहिती, पण तो थोंड जोडताना आम्ही पाहिलं ना, आम्ही पाहिलं कुठं राहिला तो धुतला तांदूळ.
आम्ही स्वतः मग असं.
तो तांदूळ आता पिवळा झाला.
हा.
मग
मग आता मा लग्न नाही होणार.
आता मला तर ते टेन्शनच आलं बाबा तो वालं.
नाही होईल होईल होईल, पण दुसरा पाहावा लागेल तुला आता, लग्नाची नाही.
ए बाबूराव, लय अवघड झालं.
हा. आता रडू काय वाढ रे भाऊ, आता घडली घटना घडून गेली. हा कोणी माणसं नव्हते कोणी मध्येच ती
अहो एक एजंट बाई होती, ती कुठली होती हे माहित नाही.
तिने घेतली पैसे, झाले मोकळी ती पण.
मग काय,
अरे अरे लोक असे असे धंदे शिकले लोक, फक्त पैशासाठी करते लोक.
मग आता काय?
अवघड झालं हो, अवघड झालं.
अरे पण तू येड्या, तू किती येडा लागला. मी एखादा म्हणा, बाबराव आपल्याला असं असं करायचंय, चला बा तुम्ही माणसं शहाण्या माणसं लिहिलं असतं. हा?
अहो बाबूराव, माया काय हातात नाही. हे बा मला एक ना पुरीच भेटत नव्हत्या, इकून तिकून पैसे घालून केलं ते पुरत झालं.
हा. बर. हा ना
काय सांगू आता.
भाऊ पोर कुठून आणली होती रे तो करून?
ते खाल्ले गाव लय लांब आहे तिकडे, त्याचं नावही माहित नाही त्या गावाचं. मग
किती आता डोक्याला वैताग आहे हा. पैशापरी पैसे गेले, कर्जापरी कर्ज डोक्यावर झालं. आणि आता जे नाचले ते सकाळी चक्करला येतील म्हणशील याला आंघोळीला का बाहेर काढीन, आणि आता इकडे येऊन बसलाय.
हा. तो आपण आता पोरं पाहायला येतील ना तुला आता.
येतील ना त्यांना हळद उतरतील बुवा.
ते बशी परत रात्रीचं काही शिल्लक आहे का नाही
त्याच्यामुळे मामा ते बाबूराव मी पळून आलो.
ते थुकाथुकी झाली नाही यांची.
मळ्यात?
अहो ते खोबर खाते ना ते सुद्धा नाही तर
हा, तिने याला चणे चावायला लावले.
चणे नाही चांगले चावले का हो?
अय, अरे काय उतारा आहे का नाही रातचा?
यो.
ते बाय पाहिजे का नासके आले.
आईला आता मग तोंड आणले.
अरे काय झालं? बरं बरं बरं, काय झालं? तू काय म्हणला उरली ती सकाळी बारी पियाला, मग आलोय आम्ही वरातीची उरेल.
चांगली वरात झाली माई.
हा का? किती नाचतो बरं मी?
लय ना.
ले
कपडे काढून काढून नाचतो का नाही?
आयला लय.
मा लक्ष होत नागिन नाचले तुम्ही नागिन.
नागिन खाली पडू पडू माही नागिन नाचतो मी.
अरे तू नागिन नाचला पण माई नागिनच झाली ना भाऊ. यांच्या नाही नाही, तुला माहित झालं काही?
कपडे काढ बरं, पकडून नागिन झाली मला. काय?
अरे ती यांच्या दारानं शिरली न मागच्या दारानं पळून गेली. हाय ना, काय सांगतो
अरे गाडो मला फोन केला असता ना, अरे अख्खा रात्र तुला शोधून आणला असता मी.
सुजून.
हा पण मला शंका होती बरं का, आपली वरात नाचत होती ना, तिच्या पुढं माग माग दोन चार पोरं होती, तिला खुलीत होती.
हा का?
पण मला वाटलं तिच्या नातेवाईक काय काय नू.
बाय बाय, आपल्या गावातले लेकरच असे बाई.
म्हणजे पा याचीच पेले, याचीच पेले.
गावातले नव्हते, तिच्या बरोबर येल होते.
त्या संघ होती.
बाय बाई,
आणि वरातीच्या माग त्या आंध्रातल्या ना टाटा सुमो गाडी उभी होती.
हा होती ना,
हा
बरोबर मग
मग बरोबर आहे.
होती होती. आता मी म्हणतो आले वर तिला नाचाय, मला काय माहिती मामा असं.
हा दादा दीड दर दीड दर काय नाही, तुला मी दुसरी बायको करू देऊ शकतो अजून.
लय लेकरू रडत सुटलो.
अहो मग बरोबर आहे ना मामा.
नाही पण पिण्या रात्री तू लय जाम झाला रे तू.
मामा पैसा गेला तेवढा,
हा पैसा गेला, पैसा खूप खर्च.
एक बिघा जमीन गहाण ठेवली मामा.
हा
आता कोण देत आणि कोण नाही देत काय माहिती.
तर काय बात आता पुढे तुला जमीन राहिली नाही.
हा ना
लग्न होतो का तसंच आठवण राहतो काय नाही, हळद लागली म्हणा तसं तुला डाग लागलाय, काय काळजी करायची काय एवढं काम नाही.
त्याच
तुला डाग लागेल तू काय आता खैस होणार नाही.
का रे तू वर तिला नाचायला होता नुसता मुत्ताड प्यायला नुसता, तुला कळालं नाही का?
अरे माय नागिन चालू होती रात्रभर.
अरे काय डागे खेळा काय हा? तुला सूत तरी होती का रात्री?
अरे त्याला पाहिजे तेवढी तो वाटप माक होती.
तुम्हाला लाज नाही रे.
काय अवघड झालं भाऊ.
नको रडू भाऊ आता. आता का ती रडल्याने परत येणार आहे का? तिला जो डाव करायचा होता तो केला तिने आणि ती निघून गेली.
अगं असं झालं गजरे, आपले गावातले काय एवढे सोपे आहे का ग?
पण मग आता हे असं चांगलं आहे का हो, गरीबाच्या घरावर जाळ केला असा?
हा? अरे फुकटची प्यायला भेटली, कोण कपडे काढून नाचल, कोण काय अरे यायला माहिती होत,
नाही नाही, आपलं गावच तसं आहे, तुम्हाला सांगते.
यायला माहिती.
नाही नाही यायला माहित होत गाडी माग उभी आहे, ते पोरे आलते. आता सांगला का हा किती छान आहे.
मग एक आपल्या गावातले असेच एखादी नांदत असले तर पळायला लावतील.
हा? म्हणजे गरीबाच्या पोराचं किती मोठी नुकसान झाली.
मग
हा
पळालीच ग, पळाली.
अरे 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 मी घरी झोपलो नसतो तर पोरगी नसती.
त्याच्या पोरांनी ना डोक्यात फेटच घेतला बर का.
मग तो मला रात्री घरी का बरं झोप तुला?
काय बोला त्या व्यवहारलं शहाणे सुरते हे बोकिंदळ हे जे नागिन डान्स करीत होते कपडे काढू काढू मी गेलते ना.
हा आपण मला तो बाहेर कडी लावते, मला येतच आहे ना बाग.
मी कोंडूनच ठेवलं, मा कामच असं आहे.
बाय
तुम्हाला माहिती मी गावातलं कोणी पळून गेलं की मी पहिलं तुम्हाला फोन लाविते, काय हो तुम्ही कुठे?
हा
मला तुमच्यावर सुद्धा भरोसा नाही, मी पहिला तुम्हाला फोन लाविते तुम्ही कुठे?
म्हणजे ही जिन्ना शकत चांगली. नाही मामा,
हो
तिला पाहायला जाऊ का काय?
नाही नाही पाहतो आमचे आम्ही.
पोराची झोपच नाही झाली हो, त्या बघ सारखं चिपड काढीत आहे.
पण
पिनू ए ए भाऊ, अरे तू लग्नात काय फोटो बिटो काढले का?
काय करू नये. हा
अरे बाबूराव फोटो काढले होते पण फुटवाला त्यांचाच होता,
हा त्याच होता.
हा ना,
तो फुटू सुगड घेऊन गेलाय.
मग ते आता पुरावा पाहिजे ना आपल्या काही.
आता काय पुरावा आपल्याकडे नवरदेव आहे फक्त.
मग तो नवरदेव दाखवायला म्हणून तपास कसं काय करते पोलीस लोक?
ते खरं, पण आता पर कुठलाच पुरावा नाही.
हा
कुठलाच नाही ना.
नाही नाही नाही, हे सगळं ठरून झालं, ठरून लोकांचं लेकरू फसवलं हो, ठरून लोकांचं लेकरू फसवलं.
हा ना,
जाऊ दे भाऊ, टेन्शन नको घेऊ, डोक्यात फरक
पाहिलं मग गरीबाचा पोर गजरे
मारुती मी जीवन देऊन टाकेतो का?
नको असं बोलू, येड्यापाना नको करू.
काय ग गजरे, गरीबाच्या पोराची लई ठेसली ग. असं नाही करू लोकांना पण आहे ना, असं आपल्या ताब्यात लागत होता का?
मग काय काय बोलावं बाई आता आपण,
काही नाही भाऊ, कोणी काही करीत नाही माऊली.
मी नाही तर जाऊन दिलं,
बस
एवढं टेन्शन
पण मी चिंगोयल होतो आणि मी वरच निमी वरच जाऊन झोपलो, तेवढ्या तिने कार्यक्रम करून घेतला.
हा तो अरे तू ये ना, तू दारू पाहिजे ना काय करशील? हा
जाऊ दे जाऊ दे, एवढं टेन्शन नाही घ्यायचं. बहीण गेली तर म्हणते ना काय नाक गेलं, आणि बायको गेली तर बाय केस गेला केस, टेन्शन नको
हा
ऐकतेस?
घेऊ.
आता आहे ना असं कर, चल अशी काय काय कंप्लीट देऊन टाकू आपण गजरे.
अरे अहो, तोंड दाखवाय जागा नाही राहिली भाऊ बांधांना नाही का गावात नाही का मित्रात नाही, काय करू रे बाब्या.
अरे मारू नका बरे हाय.
अरे तू आता राहू तुझं आता.
मी काय होतो, एक काम कर तू तू आता दिलं जर नको तोंड दाखवू हेल्मेट घालून गावात येईल.
हा
तुझ्या किती हा मारल्या पुढची घरी माहिती का बावळाटा.
हा
भाऊ काय येड्यापाना करतो, बायको गेली तर दुसरी करता येईन, पण ती आईला तू एकुलता एक आहे भाऊ, तिच्यावर तो आता उकलतार आहे, काय येड्यापाना करीत सुटला.
आहे ना.
मग
पिन्नू भाऊ जागला नर तर बांधीन घर, तू जर गेला तर तुझ्या आईचं कसं होईल?
हा हा ते आहे.
मी मागून आलो का नाही, तुझ्या इतकी तोंड जुडती घरी का मापणी.
हा
एक तर 50 बाया गोळा झाले घरी जेव्हा तिला समजूत घालायला. म्हणे मा पोर कुठे गेले?
बाई,
बा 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 बा.
आणि हा इकडं आमच्या मळ्यात येऊन बसला आणि म्हणतो मी जीवच देतो.
तू
जेवू नको देव भाऊ.
तुम्हाला माहिती ना माझी येर कशी नांदिवानी भरेले. काही नको डोक्यात विचार घेऊ बाबा, नको.
फेकू का उडी?
अरे बाबा दम काढ ना जरा, उडी फेकून काय करणार आहे?
जेवायला जाशील तू ते माझ्या आजा.
तुझ्या आईच्या तोंड का बाय, आईच्या तोंड का तिनं लहानचं मोठं तुला केलंय.
हा नाही केलंय, मी तूच नाही म्हणतो.
हा हा
आईला आई पुढे शब्द कधी बोललो नाही.
12 वाजले अजून तिने चहा पेल नाही ती सारखी तू आठवण काढली, मा पोर कुठे गेले?
अरे मला काही यायचं नाही घरी भाऊ.
येड्यावर काय करतो असं तू?
नको रे,
अरे गप्पा अरे अरे आईच्या तोंड का पाय, आईच्या
नको.
ए बरं, ए, चाल रे घरी चाल.
तोंड का.
नाही नाही नाही, मी येऊच शकत नाही.
चाल घरी चाल. मग तिकडे काय करतो?
हा तिकडे कुठं माणसां पुढे चव घालत्या.
इथं बसला का रे बाळा? हा, मी लागन तेवढी तुला बघते. तुला काही अक्कल उक्कल आहे का नाही? गेले पैसे तर गेले, आपण दुसरी करू.
नको आहे. हा
हा, दुसरी काय भेटायची नाही का? नाटा बाटायचं आहे का तू?
काय भरोसा आहे, मरू दे.
अरे काय भरोसा, चाल घरी उठ, चाल.
जाय तू जाय, माल नाही यायचं.
नाही नाही, इथे नाही बसायचं. आपलं घर भलो आपण भलो. चाल दुसरी करू, गेले पैसे तर गेले.
पिढू उठ, पिढू चाल घरी चाल.
नको माल तोंडा नाही, माणसं नाही राहिले.
चाल. अरे कशाला तोंडच उडीतो? गेला पैसा कपाळाचं कातड नाही गेला आपल्या. चाल.
वहिनी
अरे पण एवढं आई कर्ज कुठून बरी ती?
हं? जाऊ दे बरो, आपण कष्ट करू. चाल उठ.
वहिनी ओय वहिनी
कष्ट करू करू पार रक्त आटलं माय बी.
नाही बाळा, चाल आता चाल.
वहिनी.
लय लोक जमले आपल्या घरी, चाल. काय?
मी काय बाय, अगं गजरीन मी जरा रानात आलतो कारक्याला.
हा हा, मी साऱ्या गावात पाहते त्याला तिकडे.
आणि गरक्याला आलो. हा ऐक ना, ऐक ना, गरक्याला आलं इकडे बैलगाडी, आम्ही घरी चाललो.
हा.
मी रडत होतो इकडे बैलगाडी.
हम्म.
मग गजरीन मी म्हणली हा का बरं रडत इकडं?
हा.
मग त्याला विचारलं पुसलं, तो म्हणून असं असं झालं.
हा. हा, 5 लाख रुपये घातले,
मग
हा ना, पहा ना ते
भाऊची हाऊस केली.
लय अवघड झालं हो.
हा मग चाल घरी उठ.
तिनं काशीच दाखवली.
हा, तू चाल घरी. गेली तर गेली, आपलं काही नशिबाचं कातड नाही गेलं.
अरे पण मग पैसा लई ना गेला आई.
हा, अरे उद्या 10 लाख रुपये लावून आपण दुसरी करून आणू. गेलं जमीन गेली चालन, आपण लोकांच्या बांधावर जाऊन कष्ट करून खाऊ.
ओ मावशी तुम्ही माग वा, वा तुम्ही माग वा, इकडे माग.
हा?
ए दर ग तिकून, धर धर तिकून.
ए, उठ ए, उठ.
ए, वा वा तुम्ही.
ए, इथं नरस आहे. त्या म्हाताऱ्याला आधार द्यायचा.
हे काय ऐकत का तसं?
हा बायको गेली पाहिजे तुला का काय एखादं काही
धर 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 धर. नाही नाही धर धर.
अरे
उचल ते बरं चाल रे गपचीप.
नाही मला नाही यायचं, नको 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 रे,
ए बाबाला उचल याला खालून, उचल उचल याला.
ए बऱ्या
थांबा बाबा, ए पडशील.
नको मला नाही यायचं. मला जीव द्यायचा
तुला जीव द्यायचा का? ए, चाल. ए, शिरपे देऊ जीव. हा, जाय दे जीव. जाय.
देतो.
ए ए अरे आईच्या तोंड का बाय.
जाय. ए, देव दे. देव दे.
ए, अरे चाल भाऊ, चाल चाल
दे जीव दे. जाय. आम्ही येडे जाऊ नका रे. आम्ही येडे जाऊ नका.
हा वय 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 जा.
आमचे काय बदल दिले सोडून आणि तो जवळ आलो आम्ही. हा
पहिलं मी जीव दिला तर ऐक कोण पहिला असो.
चाल चाल
ये इथे येडे जावा दर्शी का
देखतो का नाही चल.
घरी चाल.
चला
चालली
भाऊ असं नाही करू दादा, चाल.
बाबूराव एवढं खाऊ नको बा, मी
नको
बरोबर आहे.
आधीच
तुला
चल चाल.
टेन्शन.
चार माणसं ऐकायचं नाही म्हणजे काय? हा? एक एक दुसरी करता येईल. हा?